नमस्कार. आज आपण एका अ, वेगळ्या पण तितक्याच विचार करायला लावणाऱ्या विषयावर बोलणार आहोत.
हो, म्हणजे एका काल्पनिक विमान अपघातातून कुणीतरी कसं वाचू शकतं यावर गणेश बोडके यांनी काही विचार मांडले आहेत, त्याबद्दल बोलूया.
बरोबर, आपल्याकडे त्यांचे काही उतारे आहेत. विमान अपघात, बचावाचे रहस्य, मग रमेश वाचला कसा आणि वाचलेल्या व्यक्तीचं विश्लेषण.
आणि हे महत्वाचं आहे की हे उतारे, म्हणजे ही सगळी चर्चा एका खऱ्या घटनेवर आधारित नाहीये.
नाही, अजिबात नाही.
यात Ramesh Vishwas Kumar नावाच्या एका काल्पनिक व्यक्तीबद्दल लेखकाने स्वतःच्या कल्पनाशक्तीने काही शक्यता मांडल्या आहेत.
आपले उद्दिष्ट काय आहे, तर या चर्चेतून बोडके यांच्या या काल्पनिक विश्लेषणातले संभाव्य घटक समजून घेणं. म्हणजे त्यांच्या मते रमेश वाचला कसा असेल?
अगदी. तर बोडकेंनी परिस्थिती कशी वर्णन केली आहे? अपघात कसा झाला?
त्यांनी लिहिलंय की विमान एका हॉस्टेलवर आदळलं आणि मग त्याचे तुकडे इमारतीत विखुरले गेले. हा, कल्पना करणंही कठीण आहे.
नक्कीच. आणि त्यांच्या वर्णनानुसार अनेक लोक ढिगाऱ्याखाली अडकले असतील किंवा पहिल्या स्फोटातच विमानाच्या धातूच्या भागांखाली आले असतील. म्हणजे परिस्थिती खूपच भीषण होती.
हो, आणि जे वाचले असतील सुरुवातीला त्यांच्यासाठी पण सुटका सोपी नव्हती, कारण विमानाच्या इंधनामुळे आग लागली.
भीषण आग. आणि मग तापमान वाढलं, धूर झाला, यात कुणी वाचणं जवळजवळ अशक्य होतं असं त्यांचं विश्लेषण सांगतं.
पण मग याच पार्श्वभूमीवर रमेश कुमार वाचला कसा? बोडकेंनी काही वेगळे मुद्दे मांडलेत.
हो, त्यांनी काही शक्यता वर्तवल्या आहेत, जसं की रमेश तळमजल्यावर होता.
तळमजल्यावर त्याचा काय फायदा झाला असेल असं वाटतं त्यांना?
बरं, त्यांच्या म्हणण्यानुसार एक तर तो तळमजल्यावर होता आणि जिथे पडला तिथे कदाचित बाहेर पडायला थोडी मोकळी जागा असावी.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे तो तुलनेने कमी जखमी होता, म्हणजे त्यांच्या शब्दात ठीक अवस्थेत होता.
हं. आणखी एक मुद्दा त्यांनी मांडलाय तो म्हणजे विमानाच्या रचनेचा. म्हणजे काय आहे की
म्हणजे शक्य आहे की विमानाच्या एखाद्या मोठ्या तुकड्याने किंवा रचनेच्या भागाने त्याला थोडं संरक्षण दिलं असेल अपघाताच्या वेळी. असं होतं कधी-कधी.
हो, शक्य आहे, ढालीसारखं काहीतरी.
अगदी. आणि अजून एक गोष्ट, पडण्याची वेळ.
पडण्याची वेळ. हो.
म्हणजे कदाचित पहिला स्फोट झाल्यानंतर तो भिंतीच्या पलीकडे फेकला गेला असेल असं त्यांचं म्हणणं आहे.
ओ अच्छा, म्हणजे सुरुवातीच्या आघातापासून आणि लगेच लागलेल्या आगीपासून थोडा वाचला असेल तो क्षणभर.
हो, एक प्रकारचा तात्पुरता बचाव मिळाला असेल. पण इथे एक थोडा कॉम्प्लिकेटेड भाग आहे.
काय?
त्यांच्याच वर्णनात असं येतं की त्याच्या शरीराचा एक भाग जळालेला होता.
अरे,
म्हणजे तो जिथे होता ती जागा नंतर आगीच्या भक्ष्यस्थानी पडलीच.
परिस्थिती सतत बदलत होती.
मग नेमका वाचला कसा तो? यावर काय म्हणतात बोडके?
इथेच ते सजगता हा शब्द वापरतात. त्यांचं म्हणणं असं दिसतं की आग आणि धूर यांनी पूर्ण वेढण्यापूर्वी रमेशने प्रसंगावधान राखून स्वतःला त्या जागेतून बाहेर काढलं असावं. सजगता म्हणजे केवळ नशीब नाही, तर त्या क्षणी घेतलेला निर्णय.
हो, अशी त्यांची कल्पना आहे. पण ते स्वतःच सांगतात की हे सगळं काल्पनिक आहे.
बरोबर.
त्यांनी स्पष्ट केलंय की हे विश्लेषण त्यांच्या कल्पना पातळीवरचं आहे, प्रत्यक्ष घटनेशी संबंध नाही.
अगदी. ते म्हणतात की मनुष्य आपल्या कल्पनेच्या आधारावर परिस्थितीचा फक्त काही प्रमाणातच अंदाज घेऊ शकतो. ही मर्यादा ते मान्य करतात.
तर एकंदरीत काय, बोडके यांच्या या काल्पनिक विश्लेषणानुसार रमेशचं वाचणं हे अनेक गोष्टींचं मिश्रण असू शकतं.
हो, जागेची स्थिती म्हणजे तळमजला, त्याची शारीरिक अवस्था, विमानाच्या तुकड्यांनी दिलेलं संभाव्य संरक्षण.
पडण्याची वेळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची स्वतःची सजगता किंवा प्रसंगावधानता.
बरोबर. या सगळ्याचं एक दुर्मिळ मिश्रण.
आणि हे विश्लेषण आपल्याला एका वेगळ्या विचाराकडे नेतं, नाही का?
नक्कीच. अशा घटनांमध्ये नशिबाचा भाग किती असतो आणि वाचण्यामागे नक्की काय कारणं असू शकतात याचा आपण मर्यादित माहितीवर किती अंदाज लावू शकतो.
खरे. बोडके यांचं वाक्य परत आठवतं, मानवी कल्पना परिस्थितीचा फक्त काही प्रमाणातच वेध घेऊ शकते.
हो, कदाचित काही गोष्टी, काही घटना या आपल्या आकलनाच्या पलीकडच्याच असतात.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.